सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या स्मारकाच्या नियोजित जागेचे भूमिपूजन करण्यात यावे यासाठी वंचित बहुजन आघाडी पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने शहर सचिव राजेंद्र साळवे यांच्या नेतृत्वात आणि सहकारी ऐतिहासिक भीमसृष्टी पिंपरी या ठिकाणी त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांचे स्मारक व्हावे यासाठी गेली सहा दिवस धरणे आंदोलने करत आहेत. या आंदोलनाची दखल घेऊन आज पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंह आणि पी पी एलच्या अध्यक्षा माननीय दीपा मुधोळ यांनी ऐतिहासिक भीमसृष्टी स्मारकाला लागून असलेली त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर स्मारकाच्या जागेची संयुक्तरित्या पाहणी केली. यावेळी त्यांच्या समवेत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे प्रशासन अधिकारी उपस्थित होते.
जय भीम, नमो बुद्धाय. अमोल डंबाळे. आज आपण पिंपरी भीमसृष्टी या ठिकाणी आहोत. आपण बघितलं असेल, माता रमाई स्मारकासाठी गेले सहा दिवसापासून साखळी आंदोलन सुरू आहे. या ठिकाणी आंदोलनकर्त्याशी आपण चर्चा करणार आहोत की गेल्या अनेक वर्षापासूनचा रमाई स्मारकासाठी जो लढा आहे त्याची रूपरेषा कशा पद्धतीने यापुढेही सुरू राहणार आहे. काय सांगाल, गेली सहा दिवसापासून धरणे बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे रमाई स्मारकासाठी, तर एकंदरीत कशा पद्धतीने रूपरेषा असणार?
गेली अनेक वर्षाचा हा लढा आहे. हा लढा लढत असताना प्रशासनाने वेळोवेळी त्या संघटना असेल, सामाजिक संघटना असेल किंवा सम्यक विद्यार्थी आंदोलन असेल, भारतीय बहुजन महासंघ असेल आणि वंचित बहुजन आघाडी असेल किंवा ज्या समित्या तयार झाल्या त्यांना सर्वांना खेळवण्याचं काम केलं. परंतु आता ही खेळवा खेळवी किंवा आंदोलन मोडीत काढणे या बाबीला आम्ही छेद देत येणाऱ्या सात तारखेला त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांचं भूमिपूजन झालं पाहिजे या निर्धारावर आम्ही ठाम झालेलो आहे. त्याच्यामुळे या वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून बेमुदत धरणे आंदोलन आम्ही पुकारलेलं आहे. जोपर्यंत या भूमिपूजन होत नाही तोपर्यंत आम्ही पुन्हा अजिबात हटणार नाही. तसंच
आजचा सहावा दिवस आहे, काही प्रशासनाचे अधिकारी कर्मचारी आपल्याला या ठिकाणी भेटून गेलेत का?
वारंवार या प्रशासनाकडून आम्हाला पी एम पी एलचे आयुक्त यांचं कारण सांगण्यात आलं होतं, परंतु आज या आंदोलनाची ताकद पाहता आज पी एम पी एलचे स्वतः अधिकारी आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे अधिकारी हे दोघं येऊन जागेची पाहणी केली. त्या संदर्भात लवकर दोन दिवसात अहवाल देतो म्हणून आम्हाला सांगितलेलं आहे.
एकंदरीत गेल्या अनेक वर्षापासून आपण बघितलं असेल रमाई स्मारकाचा लढा सुरू आहे. अनेक आंदोलनं झाली, अनेक मोर्चे झाले, अनेक उपोषणं झाली, मात्र त्यामध्ये कुठलाही पर्याय निघाला नाही. फक्त येतात अधिकारी येतात, त्यांना पत्र देतात, उपोषण मागे घेतलं जातं, आंदोलन सोडलं जातं. आपल्यासोबत संतोष जोगदंड आहेत, आपण त्यांच्याकडनं देखील चर्चा करूया. जोगदंड साहेब, काय सांगाल, गेल्या अनेक वर्षापासून रमाई स्मारकाचा लढा तीव्र स्वरूपाचा सुरू आहे, मोठे आंदोलनं झाली, उपोषणं झाली, मात्र यामधनं पर्यायी मार्ग काहीच निघत नाहीये.
असं म्हणता येणार नाही आपल्याला की पर्यायी मार्ग काहीच निघत नाहीये. तुमच्या निदर्शनात शासनाच्या आणून देतो की शासन काम करतंय, हळूहळू करतंय.
परंतु ते कुणाच्या दबावाखाली आहेत का हा आता समाजाला पडलेला प्रश्न आहे. कारण तत्कालीन महापौर उषामाई ढोरे यांनी समाज ज्या वेळेला त्यांच्याकडे बैठकीला घेतला गेला होता आणि प्रथम बैठक प्रशासकीय बैठक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या विचाराने समाज ज्या वेळेला पुढे जात असतो हे स्मारक व्हावं ही सर्वांची इच्छा या ठिकाणी प्रबळ होती आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने एवढी ऐतिहासिक भीमसृष्टी या ठिकाणी बांधलेली आहे, तर मग महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची सावली असलेली त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांचं स्मारक का होऊ नये हे या आशेने समाज बांधव एकत्रित झाला. त्यानंतर आदरणीय भीमराव आंबेडकर साहेब भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष माता रमाई आणि बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू यांची एक प्रशासकीय बैठक पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये झाली. त्यावेळेला शहरातील सर्व धर्मबांधव उपस्थित होते. त्याच वेळेला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत तत्कालीन महापौर उषामाई ढोरे यांनी भीमसृष्टीला लागून असलेली समाज बांधवांच्या मागणीची जी जागेची जी मागणी होती ती त्यांनी त्या ठिकाणी लावून धरली आणि आम्हाला आश्वासनही त्यांनी दिलं आणि भीमसृष्टीला लागून असलेल्या जागेच्या पाठीमागील जागा त्यांनी भीमराव साहेब आंबेडकर यांच्या उपस्थितीत जाहीर केली. त्या जागेला कंपाऊंड देखील करण्यात आलं. पुढे महानगरपालिकेला प्रशासन लाभलं आणि या प्रशासनाने ढिम्म कारभार या ठिकाणी सुरू केला.
आपण बघितलं असेल, एक नगरसेवकाने ठराव मंजूर केला होता की रमाई स्मारक जागेसंदर्भात, तो ठराव मंजूर होऊन राज्य शासनाकडे पाठवला होता. पुढे त्या ठरावाचं काय झालं?
हा ठराव त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर तुम्ही म्हणताय नगरसेवकांनी पाठवला होता, तो ठरावाची प्रत आम्हाला मिळेल तर बरं होईल.
नाही, धम्मबांधवाचीच मिटिंग झाली होती. अनेक आंदोलन उपोषणामध्येच हा मुद्दा होता की ठराव पास झालेला आहे, ठराव दिलेला आहे. पीएमपीएलचे अधिकारी म्हणतात की जागा पीएमपीएल साठी राखीव, ही जागा पालिकेला देता येणार नाही. पण प्रशासन या ठिकाणी असताना देखील पीएमपीएलचे असे उत्तर देऊ शकतात का? आणि पीएमपीएलची आणि धम्मबांधवाची बैठक आतापर्यंत देखील झालेली नाहीये.
त्यांनी ज्या वेळेला सर्व बौद्ध समाज बांधव यावेळेला पिंपरी चिंचवड शहरामध्ये आंदोलन करत होता त्यावेळेला त्यांनी पी एम पी एलचे संस्थापकीय संचालिका ज्या होत्या तत्कालीन म्हणजे आता असणाऱ्या दीपा मुधोळ मॅडम आणि आयुक्त यांनी सर्व समाज बांधवांना आतमध्ये एकत्रितपणे सोडलं नाही. काही समाज बांधव खाली होते, काही समाज बांधव वरती होते. त्या यांच्या प्रशासनाच्या गोंधळामुळे काही समाज बांधवांना त्या ठिकाणी जाता नाही आलं. हा प्रशासनाचा ढिल्ला कारभार होता. त्यावेळेला आमरण उपोषण करते राजू गायकवाड आणि रामभाऊ टोके याची दखल घेऊनच त्यांनी त्या ठिकाणी ती बैठक तात्काळ लावली होती. त्याच्यामुळे ती बैठक यशस्वी झाली. त्यावेळेला त्या म्हटलं की आम्ही प्रत्यक्ष येऊन जागेची पाहणी करू आणि त्या बाबतीत काय निर्णय घेताल ते देऊ. त्यानंतर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी शहरातील सर्व पक्ष संघटना, सामाजिक कार्यकर्ते, आंबेडकरी चळवळीतील सर्व संघटना यांचा विचार पाहता आणि आता त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांची जयंती जवळ येते हे लक्षात येत असताना देखील शासनाच्या ते कोणतीच पावलं उचलत उचलत नाहीयेत. म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने राजाभाऊ साळवे जे सचिव आहेत त्यांच्या नेतृत्वात आणि सहकारी आणि समाज बांधवांच्या पाठिंब्यावरती हे आंदोलन या ठिकाणी उभा केलंय. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज पालिकेचे आयुक्त शेखर सिंग आणि पी एम पी एलच्या अध्यक्षा संचालिका दीपा मुधोळ मॅडम या ठिकाणी सर्व प्रशासन आलं, त्यांनी जागेची सर्व पाहणी केली आणि आता ते काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. अजून तरी ते आमच्या कोणत्याच निर्णयाला या ठिकाणी त्यांनी आंदोलनाच्या याला
म्हणजे जागेची पाहणी करण्यासाठी आले होते, त्यांनी आंदोलनकर्त्यांची काही भेट घेण्याचं काही ठरवलं होतं का?
तसं तर त्यांनी आम्हाला कळवलं नाही. आज आमचा सहावा दिवस आहे, बघूया आता ते आमची काय भेट घेतात, ते काय उत्तर देतात. परंतु आम्ही जयंतीपूर्वी स्मारकाचे भूमिपूजन जयंती दिनी झाल्याशिवाय आम्ही या ठिकाणी हलणार आहे. हा आमचा लढा आहे, लढेंगे जितेंगे, बस हा लढा आमचा या ठिकाणी चालू आहे.
बघितलं असेल की अधिकारी देखील आज रमाई स्मारकाच्या नियोजित जागेवरती पी एम पी एलचे अधिकारी असतील किंवा महापालिकेचे आयुक्त त्यांनी देखील भेट दिलेली, मात्र त्यांनी आंदोलनकर्त्याची भेट घेणं या ठिकाणी टाळलेलं आहे. आपल्यासोबत ज्यांनी आमरण उपोषण केलं होतं रामभाऊ टोके, आपण त्यांच्याकडे जाऊन घ्या. ज्यावेळेस तुम्ही उपोषण मागे घेतलं होतं आमरण उपोषण, त्यावेळेस आपल्याला काय आश्वासन देण्यात आलं होतं?
आम्हाला आश्वासन असं दिलं होतं, त्यांनी लिहून दिलं होतं की लवकर लवकर इलेक्शन झाल्याच्या नंतर तुमचं काम चालू करण्यात येईल, हे आश्वासन दिलं होतं त्यांनी.
तुमच्या उपोषणाकडे पूर्णपणे दुर्लक्ष करण्यात आलेलं, मग पुढं काय झालं?
पूर्णपणे दुर्लक्ष केलं त्यांनी आणि पण त्यांनी आम्हाला लेखी पत्र दिलं की बाबा तुम्हाला आम्ही इलेक्शन झाल्याच्या नंतर प- तुम्हाला पत्र लिहून दिलं आम्हाला की इलेक्शन झाल्याच्या नंतर तुम्हाला आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये काम चालू होत आहे. तर त्यांनी काय केलं, वारंवार काय आता ध्यान दिलं झाले.
इलेक्शन जेवण अनेक दिवस झाले, मग तुम्ही का शांत बसले?
ना आम्ही जाऊन आलो ना त्यांच्याकडे, त्यांच्याकडे जाऊन आलो, त्यांनी आम्हाला ते उत्तर दिले, आज करू, आज बोलणं करू, उद्या बोलणं करू, हे हाच उत्तर चालू आहे त्यांचं आयुक्ताचं.
म्हणजे वारंवार तुम्ही उपोषण करतोय, आंदोलन करतोय, या आश्वासनं दिलेल्या प्रशासनाने दिलेल्या आश्वासनालाच बळी पडणार का?
नाही, आता हे जर नाही जर झालं तर आता पुढचं बघू ना काय काय. तो त्या आमच्या राजू साळवीने सांगितलं आता की बाबा हे आपलं जोपर्यंत तिथं भूमिपूजन होत नाही तोपर्यंत आम्ही काय उठणार नाही. आणि जर नाही जर गेलं तर नंतर मग पुढचं बघू आता काय करायचं काय नाही ते.
आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे युवक आघाडीचे महासचिव आहेत, ते वेळोवेळी संदर्भित आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी येत असं आपण त्यांच्याकडे घेऊ. काय सांगाल सुनीलजी की अनेक वेळा उपोषण रमाई स्मारकाबाबत उपोषण सुरू असतं, आंदोलन सुरू असतं, आपण प्रत्येक वेळी आता पाठिंबा देऊन जातो?
आम्ही प्रत्येक वेळी येतो, आम्हाला जेव्हा जेव्हा तेव्हा तेव्हा कळतं की हे प्रशासन इथं समाजाच्या ह्याला कुठल्याही हिताचे आणि त्यागमूर्ती माता रमाई यांना स्मारकाचं काही घेणं देणं नाही आणि सरळ सरळ हा कानिरावापणा केल्याने आहे, समाजाकडे दुर्लक्ष केल्याने आहे, दरवेळेस आश्वासनं देत आहे आणि लवकरात लवकर मागणी आहे, पूर्ण समाज बांधवाची अशी मागणी आहे. असं आता आम्ही जेव्हा वंचित बहुजन आघाडीच्या
आता जे राजेंद्र साळवेंना आंदोलन सुरू केलेलं आहे याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडी पूर्णपणे सहभागी कधीपासून होणार?
याच्यामध्ये आतापासूनच पूर्णपणे सहभागी आहे, पण जेव्हा आता जे संतोष भाऊंनी जे सांगितलं की पालिका आयुक्त आणि पी एम एलचे आयुक्त जेव्हा येऊन पाहणी करून गेले त्यागमूर्ती माता रमाई स्मारकाची, आता ह्यांचा जर निर्णय जर आम्हाला असा आला तर आम्ही एक डेट ठरवणार आहोत आणि त्यावेळेस आम्ही पालिकेवरती मोर्चा मोठ्या प्रमाणात घेऊन जाणार आहोत.
आपण बघितलंच असेल, या ठिकाणी आंदोलन करते उपोषण करते म्हणले की सात फेब्रुवारी जरी आंदोलन प्रशासनाने भूमिपूजन नाही केलं तर समाज बांधवाच्या वतीने या ठिकाणी भूमिपूजन करण्यात येणार आहे आणि येणाऱ्या सर्व जबाबदाऱ्याला प्रशासन जबाबदार आहे. कॅमेरामॅन प्रतीक मोलडंबाळे.